हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने मेथीची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे. मेथी साफ करून घेतलेली आहे. तेल टाकलं, तेलामध्ये एक मोठा आकाराचा कांदा टाकून घेतलेला आहे. याला छान फिरवून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत ठेवायचा आहे, जे की मी दाखवते हे बघा अशा प्रकारे. आणि लसणाचा एक काठा घेतलेला आहे मी आणि लसूण थोडंसंच असं ठेचून घेतलेलं आहे. एकदम बारीकसुद्धा करायचं नाही आहे, जेणेकरून टेस्ट ही खूप भारी येते अशा लसणाच्या पाकळ्या टाकल्याने ठेचून. तर याला फिरवून घेतलं. नंतर मी टोमॅटो आणि मिरच्या हे टाकून घेतलेले आहे. तर मिरच्या मी लांब आकाराच्या कट करून टाकलेल्या आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला कशा आकाराच्या टाकायच्या आहेत तसे तुम्ही टाकू शकता. तर याला छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे सॉफ्ट होईपर्यंत. तर याला आपण झाकूनसुद्धा झाकून घेऊया. त्याच्या आधी मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो वगैरे सॉफ्ट होईल. आणि मीठ एकदम कमी टाकायचं आहे, म्हणजे भाजी शिजून ही खूप कमी होते, त्याच्यामुळे मीठ हे खूप अंदाज परफेक्ट असा पाहिजे आहे. तर बघा यालासुद्धा मी फिरवून घेते. आणि अशा प्रकारची मेथीची भाजी ना फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर त्याच्या आधी इथे झाकून घेऊया. कमी गॅसवरती आपण 1 ते 2 मिनिटे याला सॉफ्ट करून घेऊया. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर बघा आपले टोमॅटो, मिरच्या सॉफ्ट झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारचे सॉफ्ट होऊ द्यायचं आहे टोमॅटो आणि मिरच्या. आणि नंतर जी आपण मेथीची भाजी छान कापून घेतली ना, धुवून घेतली ना, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स बघा, आधी धुवून घ्यायची आणि नंतर कापायची, जेणेकरून त्याच्यामधलं जे हिरवटपणा आहे ना ते निघून जाणार नाही. तर यालासुद्धा फिरवून घेत आहे मी छान आणि खूपच भारी लागते फ्रेंड्स ही अशा प्रकारची मेथीची भाजी. हवं तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकता, पण मी नेहमी नेहमी शेंगदाण्याचं कूट टाकते, तर एखाद्या वेळेस बिना शेंगदाण्याच्या कुटाची मी ही मेथीची भाजी केलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानं अप्रतिम चव येते, पण न टाकताही खूप भारी लागते. तर बघा फिरवून घेत आहे. आणि मेन टीप लक्षात ठेवा की मेथीची भाजी करताना झाकण झाकून घ्यायचं नाही आहे, जेणेकरून टेस्ट बिघडायला नको आणि रंगसुद्धा जर तुम्ही झाकण झाकून भाजी शिजवली तर टेस्टही जाते आणि रंगसुद्धा वेगळा होतो. त्याच्यामुळे तुम्ही मेथीच्या भाजीला न झाकताच शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. तर बघा, आपली ही दिसत तर खूपच भारी आहे भाजी आणि खायलासुद्धा खूपच छान लागते फ्रेंड्स. तुम्ही ना एकदा माझ्या जे रेसिपीज असतात ना ते नक्की नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की आवडेल, मी ही गॅरंटी देते. आणि खूप जास्त सिम्पल अशा रेसिपीज असतात माझ्या आणि कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये ह्या रेसिपीज असतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आपली ही भाजी शिजून रेडी झालेली आहे आणि ही भाजी पोळीसोबत तर खूपच भारी लागते आणि भात डाळ सोबत तोंडी लावायलासुद्धा खूप भारी लागते आणि भाकरीसोबतसुद्धा छानच लागते. तर अशा प्रकारची एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल याची मी गॅरंटी देते. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. खूप जास्त कामी येईल तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी. तर प्लीज प्लीज आता एवढे बघूनच घेतले आहात तर माझ्या पद्धतीच्या चॅनलला एकदा तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज हा अनुभवून बघा आणि मगच मला कॉमेंट करा किंवा सबस्क्राईबसुद्धा नंतरच करा. तर प्लीज प्लीज परत एकदा म्हणते, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.